नमस्कार. आजचा हा मसाला पनीरचा व्हिडिओ बघितला ना तर मला एकदम खात्री आहे की तुम्ही हे मसाला पनीर घरीच बनवू शकाल. नेहमीच्या पनीरपेक्षा वेगळं हे मसाला पनीर तुम्ही एकदा तरी नक्की घरी बनवून बघा. मार्केटमधून विकतचं पनीर आणून खाणं तुम्ही यापुढे कायमचंच बंद कराल. अगदी छान मस्त अशा याच्या वड्या पडतात, मऊ आणि लुसलुशीत असं हे पनीर तयार होतं. आता हे मसाला पनीर तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा डाएटसाठी जर तुम्ही काही बनवायचा विचार करत आहात तर हे पनीर अगदी परफेक्ट असं ऑप्शन आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण दूध तापवून घेऊया. आता भांडं गरम झाल्यानंतर थोडंसं पाणी घातलं. यानंतर इथे आता मी 1 लिटर दूध घेतलंय. तर पनीर बनवण्यासाठी शक्यतो आपल्याला फुल क्रीम दूधचाच इथे वापर करायचा आहे. तर सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलाय. आता दुधाला साई येऊ न देता एकसारखं हलवत हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर साईचं पनीर खायला चांगलं लागत नाही, त्यामुळे इथे आपल्याला एकसारखं हलवत हे दूध छान असं तापवून घ्यायचं आहे. आता दूध तापतंय तोपर्यंत इथे मी एक संपूर्ण लिंबू घेतलेला आहे. आता या लिंबाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर इथे पनीर बनवण्यासाठी लिंबू वापरण्याऐवजी तुम्ही व्हिनेगर देखील वापरू शकता किंवा ढोकळ्यासाठी जे आपण लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड जे वापरतो ते सुद्धा तुम्ही पाण्यात मिक्स करून पनीर बनवण्यासाठी इथे वापरू शकता. आता लिंबाचा रस इथे आपण काढून घेतला. आता यामध्ये ज्या बिया होत्या त्या आपल्याला साईडला काढून घ्यायच्या. आता या लिंबाच्या रसामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. असाच लिंबाचा रस पनीर बनवण्यासाठी आपल्याला न वापरता तो रस आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करूनच पनीर बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता एक 10 मिनिटांनंतर बघा दूध छान उकळलेलं आहे. दूध मस्त असं गरम झालंय, त्याला साय बिलकुल आलेली नाही. एकसारखं हलवत आपण हे दूध मस्त उकळून घेतलं. आता गॅस कमी केला, यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, नंतर 1 चमचा मिरीपूड घातली, यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स घातले. हे घातल्यानंतर आता दुधामध्ये हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता इथे मी लोच ठेवलेली आहे. हे सर्व आता मिक्स झालंय. आता यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा एकसारखं हलवत मिक्स केलं. आता एक 5 मिनटं आपल्याला याला दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. आता बघा इथे दूध छान असं उकळलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स देखील झालं आहे. आता गॅस इथे लोच आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबू आणि पाण्याचं जे मिश्रण आपण तयार करून ठेवलेलं होतं ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. तर पहिल्यांदा 2 चमचे हे मिश्रण यामध्ये घातलं. तर हे मिश्रण घालताना आपल्याला एकाच ठिकाणी न घालता पूर्ण दुधामध्ये पसरवून असं घालायचं आहे. आता 2 चमचे मिश्रण घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता हे मिक्स केल्यानंतर परत 2 चमचे हे पाणी आणि लिंबाचं मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं करत आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदाच हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं नाहीये, तर ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा व्यवस्थित रिपीट करायची आहे आणि मिक्स करत करत आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता शेवट यामध्ये राहिलेलं संपूर्ण मिश्रण टाकून द्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला संपूर्ण टाकल्यानंतर यामध्ये परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसच्या लो फ्लेमवरच आपल्याला आता परत याला थोडीशी उकळी काढून घ्यायची. गॅस हा संपूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला लोच ठेवायचा आहे. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता पनीर आपलं तयार व्हायला लागलंय. आता इथे पाणी आणि दूध हे वेगळं झालेलं आहे. आता पनीर बनायची प्रोसेस आपली इथे पूर्ण झाली आहे. आता गॅस बंद करून हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथे एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलवर आपल्याला एक चाळणी ठेवायची. आता या चाळणीवर इथे मी एक सुती कापड किंवा एखादा हातरुमाल तुम्ही इथे वापरू शकता, पण शक्यतो सुती कापडच इथे वापरायचे. आता यानंतर यावर जे पनीरचं मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं ते पाणी वेगळं होण्यासाठी यावर आपल्याला घालून घ्यायचंय. तर आता असं चाळणीवर सुती कपड्यामध्ये आपण हे पनीर घालून घेतलं. आता या चमच्याच्या साहाय्याने यातलं पाणी आपल्याला बाजूला करून घ्यायचंय. तर इथे पाणी बघा पनीरमध्ये सगळं वेगळं झालेलं आहे. आता यावर आपल्याला चांगलं पाणी घालून दोनदा हे पनीर व्यवस्थित धुवून घ्यायचंय. यामध्ये आपण लिंबू वापरल्यामुळे लिंबाची चव ही पनीरमध्ये येऊ शकते, त्यामुळे हे पनीर आपण धुवून घेतलं. आता हाताच्या मदतीने राहिलेलं एक्स्ट्रा पाणी देखील यामधून अशा प्रकारे पिळून आपल्याला वेगळं करून घ्यायचंय. आता पनीरमधलं संपूर्ण पाणी आपण काढून घेतलं. आता हे पनीर आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित गाठ मारून बांधून घ्यायचंय. आता चाळणीमध्ये हे पनीर आपल्याला असंच ठेवायचंय. आता यानंतर यावर आपल्याला एक अशा प्रकारची प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटवर आपल्याला काहीतरी असं वजन ठेवायचं आहे. इथे मी बत्त्याचा वापर केलेला आहे. आता हे वजन ठेवल्यामुळे हळूहळू या पनीरमधलं सर्व पाणी वेगळं होतं. एक अर्धा तास आपण हे पनीर पाणी नितळून जाण्यासाठी साईडला ठेवलं होतं. तर बघा यातलं संपूर्ण पाणी निघून गेलंय आणि पनीर आपलं तयार झालं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रीसुद्धा हे पनीर बनवून पाणी नितळण्यासाठी रात्रभर तुम्ही ठेवू शकता. तर इथे आता मसाला पनीर बघा आपलं तयार झालंय. यातलं संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. अगदी बाजारात मिळतं तसं विकतच्यासारखंच हे पनीर तयार झालेलं आहे. आता ह्या पनीरची तुम्ही भाजी करू शकता किंवा हे पनीर असं देखील तुम्ही डाएटसाठी खाऊ शकता. यावर थोडीशी सीझनिंग टाकून किंवा भाज्यांसोबत देखील हे पनीर तुम्ही खाऊ शकता. घरच्या घरी मार्केटमध्ये मिळतं तसं पनीर आपलं तयार झालंय. अगदी छान मस्त अशा याच्या वड्या पडतात आणि मऊ लुसलुशीत असं हे पनीर तयार होतं. हे पनीर वापरून तुम्ही कुठलीही पनीरची भाजी करू शकता. तर ही मसाला पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की ही पनीरची रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.